वंचित बहुजन आघाडीचे स्वप्नील जवळगेकर यांनी पाटी पेन्सिल देऊन सहाय्यक आयुक्तांचा अनोखा निषेध केला. कुर्ला विभागातील नागरिकांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न दीर्घकाळ प्रलंबित आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान, जागृती नगर, कुर्ला पूर्व वारंवार लेखी तक्रारी देऊनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. यंत्रसामुग्री वाटपाच्या नावाखाली महिलांकडून अत्यंत विश्वासाने महानगरपालिकेकडे नंबर आणि कागदपत्रे मागवण्यात आली. मात्र संबंधित माहिती काही राजकीय पक्षांना देण्यात आली. पुरावे देखील दिले आहेत. वंचित बहुजन आघाडीने दिला. या सर्व बाबींवर योग्य कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली. तसेच अधिकारी चुकीच्या पद्धतीने अपूर्ण किंवा दिशाभूल करणारी लेखी उत्तरे देतात, तर अनेक वेळा उत्तरच देत नाहीत. या निष्क्रिय व पक्षपाती कारभाराचा निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे स्वप्नील जवळगेकर यांनी सहाय्यक आयुक्तांना पाटी आणि पेन्सिल देऊन अनोख्या पद्धतीने निषेध नोंदविला. याप्रसंगी मुंबई अध्यक्षा स्नेहल सोहनी, संतोष अबुलगे, संध्या पगारे, मालती वाघ, अनिल म्हस्के, अरविंद पवार, सुशांत माने, अशोक आहिरे, सूर्यकांत कांबळे, समीर जगताप, पंकज झणकार, रवींद्र भोसले, हर्षल बर्वे, आमिर शेख, यश जाधव तसेच शेकडो वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक आयुक्तांनी नागरिकांच्या तक्रारींचे तातडीने निराकरण करण्याचे आश्वासन दिले. मात्र जर कामकाजात सुधारणा झाली नाही तर वंचित बहुजन आघाडी तीव्र आंदोलन उभारेल, असा इशारा स्वप्नील जवळगेकर यांनी दिला.
तुम्ही खूप चांगलं काम करतात, त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुमचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आणि तुमचे जे अधिकारी आहेत ते आराण्यासारखं उत्तर देतात, त्याच्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुम्हाला मोफत पाटी आणि पेन्सिल इथं वाटप करतो आणि वंचित बहुजन आघाडीचा विजय असो अशी घोषणा देतो. आणि जे अभ्यास न करता उत्तर देतात ते त्यांच्यासाठी पाटी आणि पेन्सिल आहे. आणि बाबासाहेबांच्या नावाने उद्यान आहे म्हणून जाणीवपूर्वक त्याचं काम करत नाही, त्याच्यासाठी मी तुमचा जाहीर निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीचा जाहीर विजय असो म्हणतो. आणि बाबासाहेबांचं हे स्मारक तुम्ही तात्काळ, जे मैदान आहे बाबासाहेबांचं नाव असल्यामुळे ते दुर्लक्ष करतात, ते तुम्ही तात्काळ करायला पाहिजे असं आमची मागणी आहे.
जे संबंधित अधिकाऱ्यांकडे द्या पाठी.
झालं नाही सर, तुम्हाला लेखी दिल्यानंतर तुम्ही 2-2 3-3 वर्ष उत्तरं देत नाहीत. बरं, तुम्ही स्थळ पाहणी केली हनुमान नगरची, आंदोलन झालं दुसऱ्या दिवशी तुम्ही आलात आणि तुम्ही उत्तर द्यायला पण बांधील नाही सर, असं कसं होऊ शकतं? तुम्ही एक लेखी तरी द्या, आम्हाला फंड नाहीये, निधी नाहीये, आम्ही देतो. 3-3 4-4 वर्ष आणि आमदारांना कुठल्या नियमाखाली तुम्ही यंत्रसामुग्रीच्या वाटपाला बोलवताय?
सर, 2 वर्ष झाली. एक एक चर्चा करू बसा, मग चर्चा करू बसा.
बरं घ्या.
उत्तर दिलं असेल.
साहेब, ही जी भाषा आहे ना बोलण्याची, ही तुम्हाला विनंती आहे, ऐका ना, तुम्हाला विनंती आहे, तुम्ही
पण तुमची भाषा तुम्ही ज्या पद्धतीने बोलताय ना,
आम्ही काय बोललो?
सुधारा. आम्ही कोणत्या आयऱ्या गैऱ्याचे कार्यकर्ते नाही, ते तुम्हाला पुन्हा मी जाणीव करून देतो.
असं नाही ना, नाही असं नाही ना. तुम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने मी सुरुवात करून देतो.
आम्ही वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आहोत आणि प्रकाश आंबेडकरांचे कार्यकर्ते आहोत.
हो, बरोबर आहे, मी कुठे नाही म्हणतो.
आमचा नेता आयरा गैरा नाहीये, सुप्रीम कोर्टात सुद्धा कोड घालून लढतो, एवढं लक्षात ठेवा.
हो, बरोबर आहे ना, सगळेच चालू.
आणि चांगल्या चांगल्या अधिकाऱ्यांना पाणी पाजलंय, माहिती घ्या.
मी तसं नाही म्हणत आहे.
मी तुम्हाला विनंती करतो पुन्हा एकदा, आम्ही काय लुच्छाचे आहे किंवा ऐका ना, आम्ही लुच्छा लपेंग्याचे कार्यकर्ते नाही, आम्ही
आपण लोकांच्या समस्या सोडायला बसलोय ना.
काय तुम्ही लोकांच्या समस्या नाही सोडवत, काय नाही करत.
खोके घराण्याचे कार्यकर्ते नाही होत. आमचा नेता स्वतः वकील आहे, एवढं लक्षात घ्या. तर तुम्ही जे उडवाउडीचे उत्तर देताय ना, हे जरा थांबवा आता.
आम्हाला एक वेळ द्या तुमची, किती वाजता येऊ, कोणत्या तारखेला येऊ ते सांगा.
एका आठवड्यात देतो उत्तर तुम्हाला.